तीन चार महत्वाच्या गोष्टी आहेत की नवले ब्रिज वर झालेला अपघात आणि आज वारज्या मधल्या पुलामध्ये जो प्रचंड ट्रॅफिक भागा हो त्या भागात सातत्याने होतो तर त्या कामात जी अपूर्ण कामं आहेत ती तातडीने पूर्ण झाली पाहिजेत त्याचा दर महिन्याला मी फॉलोअप घेते या प्रक्रियेचाच हा भाग आहे पुणेकर हे खरच त्रस्त झालेत या ट्रॅफिकने मेट्रोचा एवढा मोठा उपक्रम घेतला पण ट्रॅफिक मॅनेजमेंट जे करणं गरजेचं आहे ते अजून होताना दिसत नाही आहे म्हणजे पाण्याचे प्रश्न असतील कचऱ्याचे प्रश्न असतील आणि प्रचंड ट्रॅफिक ह्याच्यात पुणेकर खरं हैराण झालेले आहेत आणि त्याच्यात अनेक सल्युशन्स मार्ग आम्ही सुचवलेली आहेत पण त्याची यशस्वी अंमलबजावणी होत नाही हे दुर्दैव आहे काही जिल्ह्यात राष्ट्रवादी नगर परिषदेच्या निवडणूक आहे ते तुमचे सहकारी असलेले प्रदीप कारणकर हे अजित पवारांकडे सुद्धा नाराज म्हणून त्यांनी बंडखोरी केली का बघता या सगळ्याकडं पक्षांतर्गत परत तुम्ही त्यांच्याशी काही संपर्क आहात एकतर गारटकरांचे आणि माझे कौटुंबिक संबंध अनेक दशकाचे जरी त्यांनी आमच्यात काही राजकीय मतभेद झाले असतील तरी गारट कुटुंबात आणि आमच्या सगळ्यांच्यात मनभेद कधीच नव्हते कालही नव्हते आजही नाहीत आणि उद्याही होणार नाहीत कारण का शेवटी ही प्रेमाची नाती असतात अनेक वर्ष आम्ही एकत्र काम केलेलं आहे त्यांनी काय राजकीय त्यांचे निर्णय घेतले आता हे दुर्दैव आहे की आजही त्यांच्यात जे काही त्यांचं भाषण मी ऐकलं पण शेवटी कुठल्या पक्षात काय चाललंय हा त्या पक्षाचा अंतर्गत प्रश्न असेल आज म्हणजे अशा बातम्या येत आहेत इंदापूरमधून ते काही नगर परिषद लढणार आहेत अर्थातच त्यांना माझ्या नेहमी शुभेच्छाच असतील पण काय कारण झालं किंवा काय झालं याची मला फारशी माहिती दारटकरांना पाठिंबा देणार आहे का कारण तिथं अजित पवारांची राष्ट्रवादी सुद्धा लढती आहे आणि त्यांच्या नगराध्यक्षाचा उमेदवार सुद्धा मला वाटतं तिथले आमचे सगळे नेते माननीय हर्षवर्धन भाऊ आमचे संघटनेतले सहकारी सगळ्यांची चर्चा करूनच आम्ही जो काय म्हणजे माझे सहकारी महारुद्र पाटील असतील शिंदेजी असतील आमचे तालुक्याचे अध्यक्ष असतील इंदापूरच्या सगळ्या नेत्यांची चर्चा करूनच आम्ही निर्णय घेऊ बारामतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आपला नगराध्यक्ष पदाचा उमेदवार उभा करणार आहे जिथे जिथे इच्छुक आहेत ते ताँ� बघा हे इलेक्शन हे सगळ्या आमच्या सहकार्यांचा पदाधिकाऱ्यांचा पूर्ण ताकदीने आमच्या यांच्यासाठी जाऊ बारामतीमध्ये असणार आहे जिथे जिथे इच्छुक असतील तिथे आम्ही असणार राज्यात अनेक ठिकाणी असे बोलले जाते की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढणार मात्र असं काही ठिकाणी होणार आहे का मला असं वाटतं आज खर तर रात्रीपर्यंत सगळं स्पष्ट चित्र होईल कारण अनेक ठिकाणी आघाड्या झाल्या आहेत युती झाली आहे अनेक लोक म्हणजे स्थानिक राजकारण किंवा तिथले प्रश्न वेगळे असतात त्याच्यामुळे वेगळ्या आघाड्या आणि युती तुम्हाला दिसू शकते असं साधारणपणे महाराष्ट्राचं चित्र दिसतंय मला तर आज संध्याकाळपर्यंत स्पष्ट होईल एकनाथ खडसेनी ना एकनाथ खडसेनी माहिती अशी केली आहे की मुक्ताई नगरच्या नगरपंचायती आहेत तिथं आमच्या पक्षाची म्हणजे राष्ट्रवादीची ताकद कमी आहे तर तुमच्याशी साहेबांशी बोलून वेळ पडली तर नगरची इथेही निवडणूक आम्ही लढणार नाही तर काही बोलणं झालंय तुमचं माझं माझं काय खच साहेबांशी बोलणं झालेलं आहे तरी बारामतीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार युगेंद्र पवार असणार अशी चर्चा आहे नेमकं नाही नाही आता चर्चा काय म्हणजे चर्चाला तर मोकळी कायच प्रत्येकाने काय वाटावं पण युगेंद्र पवार इलेक्शन लढणार नाही माझं अजितदाची या कुठल्याच बाबतीत चर्चा झालेली नाही अनेक वेळा सहकारी पदाधिकारी कुठे भेटतात लग्न म्हणजे कालही मी दोन लग्नांना घेतले होते खूप लोक भेटले गप्पा झाल्या आणि अर्थातच काही ठिकाणी चर्चाही राजकीय झाली अर्थातच दोन राजकारणी भेटल्यावर काहीतरी होतच नेहमी पण असं काही स्पेसिफिक कोणाची चर्चा किंवा आम्ही आदरणीय पवारसाहेबांचं स्टेटमेंट तुमच्याच चॅनलवर तुम्ही सगळ्यांनी दाखवलेलं आहे त्यांनी सगळ्यांनाच सांगितलं ता की त्यांना जे योग्य त्यांच्या त्यांच्या भागात वाटेल त्या पद्धतीने विकासासाठी कार्यकर्त्यांनी निर्णय पवार पवारसाहेब परवा बारामतीमध्ये म्हटलं की निवडणुकीच्या आधी खात्यावरती पैसे देशा तर निवडणूक आयोगाने याबद्दल विचार करण्याची गरज आहे किंवा त्याच्याबद्दल काही धोरण असायला हवं तर तुम्हाला काय वाटत नाही मला वाटतं आचारसंहिता किंवा ह्याच्यात बिहारमध्ये तीन चार कॉम्बिनेशन्स आहेत खरं एक तर कदाचित भाई एक विषय असू शकतो जो तुम्ही म्हणला तो पण त्याचबरोबर जे अलायन्सेस केले म्हणजे तुम्ही बघितला तर लालूजींची मतं कमी झालेली नाहीत भारतीय जनता पक्षाची मतं वाढलेली नाहीत सगळा डेटा तुम्ही जर कोरिलेट केला तर तुमच्या लक्षात येईल की हे नितीश कुमारजींचा करिश्मा आहे हे मान्यच करावं लागेल पण त्याचबरोबर लालूजींची मतं कुठेही कमी झालेली नाहीत आणि राज्यामध्ये सगळ्यात जास्ती पतं ही लालूजींच्या पक्षाला पडलेली आहेत आणि ज्या आघाड्या झाल्या त्या आघाड्यांमुळे हे एवढं घवघवीत यश त्यांना त्या मिळालं असेल का असा एक अनालिसिस कालच्या आणि परवाच्या वर्तमानपत्रात येताना दिसतोय त्याच्यामुळे मला वाटतं ते सगळं आपल्याला को रिलेट करावं लागेल पण एक गोष्ट की हे बिहारचं इलेक्शन हे नितीश कुमारजींच्या नेतृत्वात झालं त्यामुळे अर्थातच जोरजिता वई सिकंदर हे मी दोन दिवसापूर्वीही बोलले होते त्यामुळे तो एक मुद्दा आहेच पण जेवढा डेटा बाहेर येतो आहे त्या डेटाच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाची मतं वाढलेली नाहीत आणि लालूजींची मतं कमी झालेली नाही ताई मालेगाव मध्ये तीन वर्षाच्या मुलीवर अत्याचार करून तिची दगडारी ठेचून हत्या केलेली आहे अशी घटना घडलेली आहे काय वाटते सातत्याने मुलींवर अत्याचाराच्या घटना घडत आहेत तीन वर्षाची मुलगी आहे हा या गोष्टीचा अर्थातच आपण जाहीर निषेधच केला पाहिजे त्याची पारदर्शक तातडीने इन्क्वायरी झाली पाहिजे आणि त्या कुटुंबाला न्याय मिळालाच पाहिजे आणि ही प्रवृत्ती आपण ठेचून काढली पाहिजे आणि महिला आणि मुलांची सुरक्षितता आपल्या सगळ्यांचीच आणि त्याहून सरकारची जास्त जबाबदारी आहे आपण बघताय महाराष्ट्रामध्ये आणि त्यातून पुणे जिल्ह्यामध्ये प्रचंड वाढ होताना आपल्याला त्या क्राईममध्ये दिसतेना माझा डेटा नाही भारत सरकारचा डेटा सांगतोय त्याच्यामुळे हा विषय अतिशय चिंताजनक आहे जमीन व्यवहार आहे त्या जमीन व्यवहार प्रकरणी आज राजेंद्र कोटे समितीचा अहवाल सादर होणार आहे तर काय अपेक्षा तुम्हाला काय वाटतं अपेक्षा घसली मला असं वाटतं या सगळ्या प्रश्नांची उत्तरं माननीय मुख्यमंत्र्यांनी दिली पाहिजेत कारण माननीय मुख्यमंत्र्यांनी ती इन्क्वायरी ऑर्डर केली आहे त्याच्यामुळे मला असं वाटतं जी काय प्रश्न उत्तरं आहेत ती सगळी म्हणजे मला असं वाटतं की माननीय मुख्यमंत्र्यांनाच माहिती आहे अंजली दमनी यांनी ना एक ट्विट केले त्यात असं सांगितले की अजित पवारांनी पीपीपी टी पी तत्वावर एक हॉस्पिटल जे आहे ते तेरणा सहकारी ट्रस्टला चालवायला जी, जी, जी ट्रस्ट पाटलांची पाचशे कोटी रुपयाचा घोटाळा झाल्याचा दमन यांनी आरोप केला आणि अख्खा महाराष्ट्र गिळून टाका असा उल्लेखून ते म्हणाले एकतर माझी अंजलीताई एक ऍक्टिव्हिस्ट आहेत त्या वारंवार हा पडदाफाश आणि पोलखोल करत असतात आणि गेल्या अनेक दशकं करतात आणि इमानदारीनी त्या प्रयत्न करत असतात आणि भ्रष्टाचाराच्या विरोधात त्या लढत असतात त्याच्यामुळे त्यांचं कितीही कौतुक केलं तरी कमीच आहे पण खूप विनम्रपणे हे जर तुम्ही अंजलीताईंना दाखवणार असाल तर हे प्लीज माझी हात जोडून मीडियाला विनंती आहे की तुम्ही जर अंजलीताईंना विचारणार असला प्रश्न तर माझा पुरण स्टेटमेंट त्यांना विचारा माझी एवढीच विनम्र विनंती कदाचित अंजलीताईंना ही माहिती नसेल की जरी तेरणा ट्रस्ट हा पद्मसिंह पाटलांचा असला तर त्याचा फक्त संबंध हा अजित पवार आणि सुनेत्रा पवारांकडे सीमेत नाही मला एवढंच विनम्रपणे सांगायचं अंजलीताईंना अंजलिताईंना की तेरणा ट्रस्ट हा जरूर पद्मसिंह पाटील साहेबांचाच आहे पण एक कदाचित माहिती त्यांच्यापर्यंत पोचली नसेल की हा तेरणा ट्रस्ट तुम्हाला आठवत असेल तुमच्याच सगळ्यांच्या चॅनलमध्ये मागच्या आठवड्यात एक तुम्ही बातमी दाखवली की तुळजापूरला जो ड्रग्जमध्ये जो माणूस ज्याला अरेस्ट झाली ज्यांनी अरे ज्याला अरेस्ट केली अशा माणसाला जो ड्रग्जमध्ये आणि इथल्या तिथे कुठे नाही जे आपलं श्रद्धास्थान आहे तुळजा भवानी मंदिर जिथे आपलं श्रद्धेचं स्थान आहे तिथे जो माणसांनी ड्रग्जमध्ये अडकलाय त्याला भारतीय जनता पक्षामध्ये घेतला ते राणा जगजित सिंग त्यां ते आता हा ट्रस्ट बघतात म्हणजे हा प्रश्न फक्त अजित पवार सुनेत्रा पवारांपर्यंत सीमित नाही तर राणा जगजित सिंग हे भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत आणि जो ड्रग्ज मी मागच्याच आठवड्यात माननीय मुख्यमंत्री मंत्र्यांना विनम्रपणे विनंती केली होती की माननीय देवेंद्रजी आपण ड्रग्जमध्ये मध्ये जर देवेंद्रजी पूर्ण ताकदीने ड्रग्ज मुक्त महाराष्ट्र करणार असतील तर आम्ही आमचे सगळे मतभेद सोडून देवेंद्रजींच्या मागे खंबीरपणे आम्ही उभं राहू कारण का ड्रग्ज हा विषय राजकीय नाही हा सामाजिक आहे आणि पुढच्या पिढीसाठी हे हानिकारक आहे त्याच्यामुळे ड्रग्जच्या बाबतीत हे मी पहिल्यांदा नाही ना वारंवार बोललेले की देवेंद्रजींनी पुढाकार घ्यावा आम्ही ताकदीने त्यांच्याबरोबर उभं राहू पण देवेंद्रजींना मला विनम्रपणे आठवण करून द्यायचे की ज्या तेरणा ट्रस्टबद्दल आज अंजलीताई बोलतायत ते फक्त सुनेत्रा वहिनींचा भाऊ म्हणून नाही पण त्यांचे सुपुत्र राणा जगजित सिंग हे भारतीय जनता पक्षाचे आमदार देखील आहेत आणि त्याचबरोबर मागच्या आठवड्यामध्ये तुळजापूरला ड्रग्ज मध्ये अडकलेल्या माणसाचा प्रवेश ह्याच राणा जगजित सिंगांनी घेतलेला आहे हे तुमच्या सगळ्यांच्या चॅनलवर आलेली आणि वर्तमानपत्रातली माहिती आहे हे माझ्या मनातलं काही नाही मी फक्त क्रोनॉलॉजी तुम्हाला सांगते मोहोळ तालुक्यातलं जे नगर परिषद आहे तिथं उज्ज्वला ज्या अजित पवार यांच्या पक्षाचे उमेदवार आहेत त्यांना सातत्याने तिथं धमक्या दिल्या जात होत्या त्यांना उमेदवारी अर्ज भरण्यापासून रोखलं जात होतं जे भाजपचे आता प्रवेश केले राजन पाटील आहेत यांच्याकडून आज त्यांनी पहाटे पाच वाजता अर्ज भरलेला आहे पोलीस बंदोबस्तामध्ये म्हणजे अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे हा प्रश्न मला विचारायच्या ऐवजी तुम्ही सत्ताधाऱ्यांना विचारला पाहिजे सत्तेमध्ये असलेल्या लोकांनी राज्याचे गृहमंत्री अनेक वेळा पुण्यात येतात माझी विनम्र विनंती आहे तुम्हाला की देवेंद्रजी दर आठवड्याला पुण्यात येतात त्यांना हे प्रश्न तुम्ही विचारले पाहिजेत कारण का हे चिंताजनक आहे आणि एका सशक्त लोकशाहीसाठी हानिकारक आहे पालघर साधू ज्या काशीनाथ चौधरीवर आरोप केले होते त्यांनाच पुन्हा घेतले आता पालघर भाजपनीच हत्याकांड घडवून आणलं का असा प्रश्न उपस्थित होता होत असताना रोहित पवारांनी सुद्धा त्याच संदर्भातलं ट्विट केले मलाही आश्चर्य वाटलं की जी व्यक्ती आमच्या बरोबर काम करत होती त्यांच्यावर आरोप झाले एवढे आरोप महाविकास आघाडीच्या काळात भारतीय जनता पक्षांनीच काशीनाथ भाऊंवर केले आणि तीच भारतीय जनता पक्ष आज त्यांचा प्रवेश घेते म्हणजे भारतीय जनता पक्षाला ह्याचं उत्तर द्यावं लागेल आणि मी उत्सुक आहे या उत्तरासाठी कारण भारतीय जनता पक्ष हा एक सुसंस्कृत पक्ष होता जुने त्यांचे सगळे जे सिनियर लोक आहेत मग अटलजींपासून प्रमोद महाजन साहेबांपर्यंत असेल अरुण जेटली सुषमा स्वराजजींपर्यंत असेल अशा गोष्टी कधीही भारतीय जनता पक्षात झालेल्या नाही पण आता मला आश्चर्य वाटतंय की महाविकास आघाडीच्या काळात मग काशीनाथ भाऊंवर जे आरोप केले ते खोटे होते का हे मान्य करतं का भारतीय जनता पक्ष याचं उत्तर भारतीय जनता पक्षाला द्यावं लागेल की नॉन ज्या मर्यादा आहेत त्यामध्ये सुद्धा आय एस ऑफिसर आणि शेतकऱ्याचे आरक्षण त्यांनी घेतलं नाही पाहिजे त्यासाठी कायदा व्हायला हवं मलाही असं वाटतंय का भूषण गवई साहेबांचं ही मी स्टेटमेंट वाचले नाही मागेही एकदा आलं होतं त्याच्यामुळे त्यांचं पूर्ण भाषण ऐकूया कारण का खूप मोठ्या पदावर देशात ते आज आहे त्यामुळे चीफ जस्टिस साहेबांच्या बद्दल बोलणं हे माझ्यासारख्या लहान व्यक्तीला योग्य नाही पण त्यांचं स्टेटमेंट पूर्ण भाषण ऐकून वाचून मी जरूर माझं जे काय वैयक्तिक किंवा पक्षाची काय लाईन आहे ही तुम्हाला जरूर साई राधाकृष्ण विखे पाटलांनी शरद पवारांवर टीका केलेली आहे टीका अशी आहे की शरद पवारांचं राजकीय पक्षाचं अस्तित्व संपुष्टात आलं आहे आणि जे शरद पवारांनी पेरलंय तेच उगवतंय असं टीका केली त्यांनी लोकशाही आहे तसं आम्हाला बोलायची ताकद आहे तशी ऐकायची ताकद ठेवली पाहिजे त्याच्यात काय बाळासाहेबांचा तर बाळासाहेबांचे आणि आमचे सहा दशकाचे प्रेमाचे विश्वासाचे कौटुंबिक संबंध राहिलेले आहेत आणि ते दोन्ही बाजूनी जपले गेले आमच्यात संघर्ष झाला राजकीय मतभेद झाले पण मनभेद कधीच या दोन्ही कुटुंबात ना पवार कुटुंबात कडून किंवा ठाकरे कुटुंबांकडून आमचे कौटुंबिक संबंध हे कालही होते आजही आणि उद्याही राहतील राजकारणाऱ्या गोष्टी होतात पण दोन्ही नेत्यांनी म्हणजे बाळासाहेब आणि आदरणीय पवारसाहेबांनी त्यांची मैत्रीमध्ये ती कटुता कधी येऊ दिली नाही त्याच्यामुळे बाळासाहेबांबद्दल आमच्या सगळ्यांच्या मनात नेहमीच प्रेम आणि आदरता असेलच पण एक कौटुंबिक ज्या आठवणी आहेत ज्या गोड आठवणी आहेत त्या नेहमीच आयुष्यभर आमच्यापर्यंत मला बिबट्याचा काल योगायोग झाला की मला नाईक साहेब काल भेटले आणि नाईक साहेबांनी कालच आम्हाला शब्द दिलेला आहे आणि अमोल दादा तर त्याचा रोजच फॉलोअप घेत आहेत तर नाईक साहेबांनी आजही पुण्यात एक मिटिंग घेतलेली आहे आणि या बिबट्यांच्याबद्दल एक योग्य निर्णय जो असेल की मॅन ॲनिमल कॉन्फ्लिक्ट याचाही विचार झाला पाहिजे या सगळ्याचा विचार करून पुढे कसं जायचं याची चर्चा आज येतील त्याच्यामुळे मला वाटतं नाईक साहेबांची काल माझी सविस्तर ह्याच्यावर चर्चा झाली आज नाईक साहेब स्वतः ही त्याच्या संदर्भात घेत आहेत त्याच्यामुळे मला वाटतं त्यांची मिटिंग झाल्यावर ते काय स्टेटमेंट करतात याची आपण वाटतो काही प्रदीप कारण साहेबांना भेटायला किंवा तुम्हाला भेटायला येणार पुन्हा तसं कळत नाही मला असं काय माहिती नाही नाही मला याची काहीच माहिती नाही मी तुमच्याच आणि वर्तमानपत्रातूनच किंवा सोशल मीडिया वरच मला सगळं करत आहे इंदापूरमध्ये ना एक भाषण त्यांचं दोन दिवसापूर्वी मी पण पाहिलं त्यांनी तसं कसं असतं लोकांच्या त्या त्या वेळाच्या भावना असतात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक असता नाही आणि त्यानंतरही प्रदीपदादा गारडकरांचं खूप मोठं योगदान राहिलेलं आहे अतिशय समंजसपणे ते निष्ठेने पक्षामध्ये त्यांनी अनेक वर्ष काम केलं आहे ज्या राज्याची जिल्ह्याची सेवा केलेली आहे त्याच्यामुळे अर्थातच ते दुखवले गेले असतील तर त्यांच्या मनात किंवा काही झालंही असेल मला फार त्याची माहिती नाही पण हा त्यांच्या पक्षाचा अंतर्गत प्रश्न एकनाथ खडसेंचं मुक्ताईनगरमध्ये नाही आम्हाला काय नाही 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 मुक्ताईनगरमध्ये मोठं वजन आहे खरं तर त्यांचे स्वतःचं एक मोठं हे आहे आणि अशा वेळेस देखील राष्ट्रवादी सक्षम नाही किंवा राष्ट्रवादी ताकद नाही असं म्हणणं एवढं वाटतं नाही मला तर तुमच्याचकडून हे स्टेटमेंट ऐकते आम्हाला काही कोणाचे फोन आलेले नाहीत आणि ज्या ज्या ठिकाणी शक्य असेल तिथे आघाड्या करा असं आदरणीय पवार साहेबांचं स्टेटमेंट तुमच्याच चॅनलवर तुम्ही सगळ्यांनी दाखवलेलं आहे त्याच्यामुळे तिथली स्थानिक काय परिस्थिती आहे मला वाटतं त्यांना